आद्य स्वयंभू शक्तिपीठ श्री क्षेत्र सप्तशृंग गडावरील श्री भगवती मंदिर दिनांक एकोणतीस पासनं गुरुवार दिनांक दोन जानेवारीपर्यंत भाविकांच्या दर्शनासाठी चोवीस तास खुले ठेवण्याचा निर्णय विश्वस्त मंडळानं घेतला आहे. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नववर्षानिमित्त अनेकजण तीर्थक्षेत्राला जाणं पसंत करतात. आद्य स्वयंभू शक्तिपीठ आणि उत्तर MAHARASHTRA ची कुलदैविता असलेल्या आणि निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या सप्तशृंग गडावर भाविकांबरोबरच पर्यटकांची दरवर्षी मोठी गर्दी बघायला मिळते. नवीन वर्ष सुख समृद्धीचं जावं ही प्रार्थना आणि नवीन वर्षाचा नवीन संकल्प घेऊन या ठिकाणी भाविक दर्शनाला येत असतात. यासाठी जिल्ह्यातनं नव्हे तर राज्यातनं, राज्याच्या बाहेरून सुद्धा भाविक नवीन वर्षाला दर्शन घेण्यासाठी सप्तशृंग गडावर हजेरी लावतात. नवीन वर्षाची सुरुवात भगवतीच्या आशीर्वादानं व्हावी ही अनेक भाविकांची इच्छा असते. त्यामुळं नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागलेल्या असतात. दिनांक एकोणतीस रविवारची सुट्टी, सोमवार दिनांक तीस तारीख सोमवती अमावस्येमुळे मार्कंडे पर्वतावर असणारी मार्कंडे ऋषी यात्रा, मंगळवार मंथ एंड आणि एकतीस डिसेंबर तसंच एक जानेवारीस नववर्षाच्या स्वागतासाठी गडावर भाविकांची गर्दी राहणार आहे. तसंच बहुतांश शाळांनाही सुरू असलेल्या नाताळच्या सुट्ट्या यामुळे राज्य आणि राज्याबाहेरील चाकरमानं तीर्थ आणि पर्यटनासाठी घराबाहेर पडले असल्यानं शनिवार तारीख अठ्ठावीस पासूनच शासकीय सुट्ट्यांमुळे गडावर भाविकांच्या गर्दीत वाढलेली असल्यानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टनं नववर्षानिमित्त दिनांक एकोणतीस पासनं दोन जानेवारी रोजी रात्री नऊ वाजेपर्यंत मंदिर सलग उघडं ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. नांदुरी ते सप्तशृंगी गड घाट रस्त्यामध्ये दरड प्रतिबंधात्मक सुरू असलेलं काम भाविकांच्या गर्दीमुळे थांबवलं असल्यानं घाट रस्ता चोवीस तास सुरळीत चालू राहणार असून भाविकांना सोयी सुविधा देण्यासाठी सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्ट, सप्तशृंगी गड ग्रामपंचायत आणि गुरुबक्षाणी फनिक्युलर रोपवे कंपनी अधिकारी कर्मचारी आदी सर्व प्रयत्नशील आहेत. प्रतिनिधी Digambar Patole, Wani, Nashik, N T V news Marathi.